काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सुमारे सव्वीस जणांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे. या घटनेच्या निषेधार्थ मुंब्रा अमृतनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष M S P care foundation यांच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या, तसंच दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी दिली. याप्रसंगी मर्जिया पठाण यांनी आज भारतातील कोणताच नागरिक सुरक्षित राहिलेला नाही, इथे मृत्यू स्वस्त झालेत, आपण आज सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटनास जाऊ शकत नाही, ही शोकांतिका असून त्याला सुरक्षा यंत्रणेतील फोलपणा कारणीभूत आहे. सर्वात दुर्दैवी म्हणजे दहशतवादी हल्ल्यात हिंदू मुस्लिम धर्मियांसह अन्य धर्मीय लोकही मारले गेलेत, तरीही गुन्हेगाराला शोधण्याऐवजी धर्म शोधला जातो, हे अतिशय वाईट आहे. हिंदू धर्म ज्याप्रमाणे झुंडशाहीला मान्यता देत नाही, त्याचप्रमाणे इस्लाम देखील कोणाचे प्राण घ्यायला परवानगी देत नाही आणि असं कृत्य करणाऱ्याला घरात घुसून मारलं पाहिजे. आज या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं सत्ताधारी विधानं करतायत त्याकडे पाहता सत्ताधाऱ्यांना देशभर दंगे भडकवायचे आहेत असंच चित्र दिसतंय. त्याचा निषेध तर आम्ही करतोच, पण जे कोणी या हल्ल्याच्या मागे आहेत त्यांनाही फाशी दिली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
पहलगाम में हुए टेररिस्ट अटैक्स की निंदा करते हुए हमने आज का आंदोलन किया. अट्ठाईस लोगों की जानें गई है, बहुत निर्दय तरीके से उनको मारा गया है. अट्ठाईस लोगों की जो जान गई है उनको हम सहानुभूति करते हैं, मगर जो टेररिस्ट अटैक है उसको लाइटली नहीं ले सकते. हमारे देश में इंसान की ज़िंदगी की कीमत इतनी छोटी हो गई है कि उनको नाम नाम पूछकर मॉब लिंचिंग किया जा रहा है या नाम पूछकर मारा जा रहा है अगर, तो इंसान की ज़िंदगी की कीमत इतनी छोटी नहीं होनी चाहिए. गवर्नमेंट को गवर्नमेंट को सिक्योरिटी पे ध्यान देना चाहिए. और दूसरी चीज़, ऐसे नामर्द टेररिस्टों को पकड़ के उनके घर के अंदर घुस के मारिए, ताकि ये एग्जाम्पल सेट हो पूरे देश में कि टेररिज्म इंडिया बर्दाश्त नहीं करेगा और इंडिया के लोग बर्दाश्त नहीं करेंगे.